नमस्कार. आपण पाहताय वाणी साहेब की यात्रा उत्सव जो उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मुक्ताई देवीची यात्रा म्हटलं की एक वेगळा जल्लोष असतो आणि या जल्लोषामध्ये निश्चितपणाने यावर्षी ज्या पद्धतीने नियोजन आयोजन झालेलं आहे भाविक भक्तांना येण्यासाठी सोयीचं, मग तुम्ही जे काही व्यवस्था या ठिकाणी आहे, मुलं येणाऱ्या भाविक भक्तांसाठी खाण्यापाण्यापासून सगळी व्यवस्था चांगल्या पद्धतीने चोख बजवण्याचं काम देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायतनी केलेलं आहे. या ठिकाणी ट्रस्ट आणि ग्रामपंचायत यांच्यासोबत 2007 साली आपण तीर्थक्षेत्र क केला आणि तिथून कामाला सुरुवात झाली. आता तीर्थक्षेत्र ब आहे. आपण पाहताय की हे सभागृह वगैरे आणि इथला असणारा परिसर हा सर्व आपण दिवसेंदिवस प्रत्येक वर्षी कोटी 2 कोटी असे पैसे आणत असतो आणि ह्याच्या कशा सुविधा वाढवता येतील, भाविक भक्तांना कसं आणखी आनंदी ठेवता येईल, कारण एवढे भाविक भक्त संपूर्ण महाराष्ट्रातून येत असतात आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ग्रामपंचायत, ट्रस्ट ज्या त्यांना जे काही सांगू त्या पद्धतीने ते सहकार्य करतात आणि त्या पद्धतीने ते काम करतात, म्हणून हे सगळं शक्य आहे. सगळ्यांच्याच प्रयत्नाने हा जगन्नाथाचा रथ पुढे जात आहे आणि निश्चितपणाने आई मुक्ताईचे आशीर्वाद आपल्या सगळ्यांना लाभत आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.